नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला पालकाची भाजी एकदम झटपट व साध्या सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. मी पालक स्वच्छ धुवून कापून घेतला आणि तुरीची थोडीशी डाळ टाकून शिजवून घेतला आणि त्यात बेसन पीठ टाकून भाजी व्यवस्थित हटून घेतली आहे. बघू शकता इथे कढई गरम करायला ठेवून त्यात तेल, जिरे, मोहरी, लसूण भाजी कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे मी आणि थोडंसं बेसन पीठ टाकून हटून घेतलेली आहे. लसूण छान लाल झाल्यानंतर थोडीशी कुटलेली हिरवी मिरची, मिरची छान परतून झाल्यानंतर हळद टाकून घ्यायची. थोडंसं जाड तिखट, तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, ऑप्शनल आहे, पण थोडी अशी झणझणीतच छान लागते ही भाजी. एका शिट्टीमध्ये भाजी शिजून जाते पालकाची. आता थोडंसं कलर येण्यासाठी थोडंसं तिखट टाकलं आहे लाल आणि मी इथे हटून घेतलेली भाजी थोडीशी तुरीची डाळ टाकून टाकून घेतली. मीठ टाकून घ्यायचं. अशी झणझणीतच छान लागते ही भाजी थोडी. आपल्या नुसार आपण घट्ट पातळ अशी ठेवायची आहे, पण भाकरीबरोबर ज्वारीच्या किंवा बाजरीच्या छान लागते अशीच पातळ थोडीशी. बघू शकता इथे मी भाकरसुद्धा करून घेतलेली आहे. अशा प्रकारे पालकची भाजी हटून आणि भाकरी बाजरीची खूप छान लागते. अशी छान शिजवून घ्यायची त्याला. बघू शकता अशा घट्ट पातळ आपण लाल जसे लागले तसे आपण ठेवू शकता. मी अशा पद्धतीने केलेली आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता छान झालेली आहे भाजी. धन्यवाद.